खरं तर गेल्या 2 दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्ह्यातील येथे आमचे पत्रकार बांधव हे लवकरच कुंभमेळा या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. यासाठी काही साधू संतांची बैठक त्या ठिकाणी आयोजित केली होती. याचं वृत्तांकन करण्यासाठी आमचे नाशिक शहरातील 5-6 पत्रकार होते आणि ते जात असताना त्या ठिकाणी त्यांच्यावर मारहाण झाली. खरं तर या घटनेचा मी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने प्रथम निषेध करतो. आता अनेक दिवसापासून पत्रकारांना हल्ले होतात, नुसते निषेध व्यक्त करतात, सामाजिक संघटना निषेध व्यक्त करतायत. खरं तर आमचा जो पत्रकार संरक्षण कायदा झाला आहे, त्या कायद्यावर जी राष्ट्रपतींची मोहर स्वाक्षरीविना हा कायदा प्रलंबित आहे. खरं तर या राज्य सरकारला आमची विनंती राहील का किती दिवस अजून तो कायदा प्रलंबित ठेवणार? कारण ज्यावेळेस म्हणजे ग्रामीण भागातील, शहरी भागातील पत्रकारांवर हल्ले होतात, कार्यालयांवर हल्ले होतात, ज्यावेळेस तो पोलीस स्टेशनमध्ये जातो त्यावेळेस त्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं जातं का पत्रकार संरक्षणाअंतर्गत आमचा गुन्हा दाखल करून घ्या. मात्र त्यावेळेस संबंधित पोलीस अधिकारी सांगतात, अद्याप तुमचा पत्रकार संरक्षण कायदा आमच्यापर्यंत आलेलाच नाही. आणि नुकतेच माझे मित्र, मी 2 दिवसापूर्वी नाशिकला गेलो, त्या पत्रकारांना भेटलो आणि त्यावेळेस मी देखील SPकडं, नाशिक जिल्हा ग्रामीणचे SP असन, सिटी कर्णिक साहेब असन, पोलीस आयुक्त कराळे, मी या ठिकाणी सांगतो, पत्रकार मंडळींना देखील सांगतो, आपण पत्रकार आहोत हो. आता जर एखादा दोन हात करायला लागला, आपण काय शांत बसायचं? आता चार हात करण्याची आपल्यावर खरी वेळ आलेली आहे. संघटित होणं ही आपली काळाची गरज आहे. म्हणून मी पुनश्च एकदा राज्यातील सर्व पत्रकारांना विनंती करेल, संघटना विंघटना हा विचार बाजूला असू द्या, सुखात नव्हे मात्र दुःखात आपण एकमेकाच्या सामील व्हायला पाहिजे, हीच राज्य पत्रकार संघाची धारणा आहे. आणि म्हणून आम्ही राज्य पत्रकार संघाच्या वतीने आमचे राज्याचे अध्यक्ष असेल, सर्व पदाधिकारी असेल, आमच्या राज्यातील सर्व 27,000 सभासद असेल, सर्वांच्या वतीने या घटनेचा आम्ही निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.